indrayanichapasaydan 2 ऑक्टोबर. मानवतेचं मंदिर महात्मा गांधींसारखं दिसू लागलं. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक सौ वर्षा मिलिंद चौधरी. उंच शिखरावर एक उंचच उंच मंदिर. मंदिराच्या उंचीचं दर्शन घेण्यासाठी आकाश खाली उतरलेलं आहे. मंदिर पृथ्वीच्या वात्सल्य नाभीतून सहस्त्रदल कमलासारखं उगवलेलं आहे. मंदिराची कोमल प्रसन्नता कमलासारखीच पूर्ण उमललेली आहे. मंदिराची प्रसन्न कोमलता पोलादासारखीच कणखर आहे. ती मोडणारी नाही, वाकणारी नाही, थकणारी नाही. कोणत्याही विध्वंसक वादळामुळे गतानुगतिक होणारी नाही, तर विध्वंसक वादळाचं हृदय परिवर्तन करणारी आहे. वादळाला शांत आणि सुस्वभावी करणारी आहे. विध्वंसकतेला विधायकतेत परिणत करणारी आहे. निर्मिती, नवनिर्मिती हा या मंदिराचा स्वतंत्र रचनात्मक नियम आहे. या मंदिराची प्रार्थना स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी आहे, इतरांच्या स्वातंत्र्यासाठी आहे, सकलांच्या स्वातंत्र्यासाठी आहे. हे मंदिर स्वतंत्र तत्त्वज्ञानाचा, मुक्त दर्शनाची उद्घोष करतं. सगळे स्वतंत्र तत्त्वज्ञ व्हावेत, मुक्त दर्शनार्थी आणि मुक्त दर्शनिक व्हावेत, हा या मंदिराचा सत्य आग्रह आहे. या सत्य आग्रहापासून हे मंदिर कधीच ढळत नाही. या सत्य आग्रहासाठी हे मंदिर पोलादी होतं आणि कोमलही. या मंदिराच्या पोलादानं, कोमलतेनं न कोमजण्याचं विनम्र व्रत आजन्म घेतलेलं आहे. या व्रताला कधीच सांगता असणार नाही. हे व्रत उद्यापनाकडे झेपावणारं नाही. हे व्रतस्थ मंदिर अवघ्या पृथ्वीला वात्सल्याची सुगंध सावली देत आहे. अनंत आकाशाला ममतेचा आधार देत आहे. या मंदिराच्या वात्सल्यानं आपली नाळ चैतन्याशी जोडलेली आहे. चैतन्याची वलय या मंदिराच्या घंटेच्या कुशीत शिरलेली आहेत. मंदिराच्या घंटेतून विस्तारत जाणाऱ्या संगीत वलयांमध्ये चर्चबेलची प्रेमळ संगीत वलयं एकात्म झाली आहेत. या एकात्म संगीत वलयांना मशिदींच्या अजानचे आर्तस्वर केव्हाच येऊन भिडले आहेत. या मंदिराच्या संगीत वलयांमध्ये सर्व धर्माची उत्कट आस्था एकवटलेली आहे. या मंदिरातल्या सर्व धर्माचा एकात्म मंगलनिनाद गाभारातल्या मानवतेची पवित्र पूजा मांडतो आहे. मंदिरात वितरागतेचा नंदादीप प्रसन्नतेनं अक्षुण्ण तेवतो आहे. सुगंधाची सुगंधतार छेडतो आहे. मानवतेच्या आत्मप्रदेशात सुगंधाची पेरणी करतो आहे. या पेरणीतून उगवलेल्या सुगंधानं क्षितिजापलीकडचे प्रदेश आत्मसात केलेले आहेत.
हा सुगंध विस्तार कुणाच्या साम्राज्यातलं मांडलिकत्व स्वीकारणारा नाही, कुणावरही मांडलिकत्वाचं दास्यत्व लादणारा नाही, तर प्रत्येकाच्या साम्राज्यातल्या रामराज्याच्या आणि सामराज्यातल्या रामराज्याचा आणि रामराज्यातल्या स्वातंत्र्याचा उद्घोष आणि जयघोष करणारा आहे. हे मंदिर समतेच्या पिठाळ चांदण्याचा सुगंधाभिषेक प्रत्येकावर करत आहे. प्रत्येकाच्या मनाला अहिंसेचा हळुवार सुगंध स्पर्श करत आहे. स्वतःच्या सम्यक आचरणातून सिद्ध झालेलं सत्याचं सात्विक तत्त्वज्ञान आपुलकीच्या आत्मीय आग्रहानं प्रत्येकाच्या विचार तरंगांमध्ये आंदोलित करत आहे. अस्तेयाला ब्रह्मचर्यात व्यक्त करत आहे. प्रत्येकाचा असंग्रह जपला जावा म्हणून प्रत्येकाच्या शरीराला श्रमाची सवय लावत आहे. श्रमाचा धर्म या मंदिरासाठी प्रतिष्ठेचा झाला आहे. श्रमप्रतिष्ठेची प्राणप्रतिष्ठा हा या मंदिराचा ध्यास आहे. हे मंदिर आस्वादातून अभयाला साकारत आहे. या मंदिरानं सर्वधर्म समभावाला सर्वधर्म ममभावात परिणत केलेला आहे. सर्वधर्म ममभाव हा प्रत्येक धर्माचा धर्म व्हावा ही या मंदिराची अक्षुण्ण धडपड आहे. प्रत्येकाचा स्वदेह या मंदिराच्या सम्यक स्पर्शानं पुलकित झालेला आहे. या मंदिरावर हल्ले झाले तरी हे मंदिर उद्ध्वस्त झालं नाही. सकलांसाठी मंदिर कधीच बंद आणि बंदिस्त झालेलं नाही, होणारही नाही. अवघ्या विश्वाला सुगंधित करणारं हे मंदिर महात्मा गांधींसारखं दिसू लागलं आहे. या मंदिराचा जन्म 2 ऑक्टोबर 1869चा. आपल्या कर्तृत्वानं महात्मा झालेल्या मोहनदास करमचंद गांधी यांच्या जन्माच्या वेळचा.